सभापतींना कुठला पक्ष नसतो, पण फरांदे सरांनंतर भारतीय जनता पक्षाचे म्हणून सभापती किंवा जे सदस्य आहेत असे आपण त्या ठिकाणी झाला आहात. सरांनी आपल्याला कल्पना आहे, साखर शाळा असेल, मुक्त शाळा असेल, शिक्षण हमी योजना असेल, अशा अनेक गोष्टी त्या काळामध्ये पुढाकार घेऊन सुरू केल्या. आणि म्हणून मला विश्वास आहे की आपण देखील या पदावर बसले असताना अनेक अशा गोष्टी सुरू कराल. विशेषतः मागच्या काळामध्ये आमचे रामराजे नाईक निंबाळकर ज्यावेळेस सभापती होते त्यावेळी अनेक गोष्टी ज्या सभागृहात होऊ शकल्या नाहीत, सदस्यांचं समाधान करण्याकरता त्यांनी त्यांच्या दालनामध्ये अनेक वेळा सदस्यांना बोलवून त्यांच्या समस्या कशा दूर करता येतील अशा प्रकारचा प्रयत्न केला. त्यामुळे सगळ्याच गोष्टी सभागृहात होतात अशा नाहीये, तर अनेक गोष्टी सभागृहाच्या बाहेर देखील करता येतात. मला विश्वास आहे आपण त्या कराल. मी माननीय सभापती राम शिंदेजी यांच्यासोबत अतिशय निकट काम केलेलं आहे, पक्षामध्ये, सरकारमध्ये. त्यामुळे एवढंच सांगू इच्छितो की अतिशय संवेदनशील अशा प्रकारचा व्यक्ती आहे, अतिशय हळवा अशा प्रकारचा व्यक्ती आहे. म्हणजे मला अशी भीती वाटते की या सभागृहामध्ये कधी कधी अतिशय टोकाचे प्रसंग तयार होतात, त्यावेळी अतिशय हळव्या मनाचे असलेले आमचे रामभाऊ ते प्रसंग कसे हाताळतील असा माझ्यासमोर प्रश्न आहे. पण मला विश्वास आहे की ती खुर्ची अशी आहे की त्या खुर्चीत बसल्यानंतर, शब्द योग्य आहे की नाही माहित नाही, पण रामशास्त्री प्रभुणेंचा जो आत्मा असतो तो काही प्रमाणात तरी हा त्या खुर्चीमध्ये येतो. आणि त्यामुळे अशा प्रकारची वेळ आली तर ती वेळ ते योग्य प्रकारे हाताळतील. आणि जमिनीवर जे काम केलंय त्यांच्या मतदारसंघामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, मला आजही आठवतं की मी अध्यक्ष झाल्यानंतर एकदा त्यांच्या मतदारसंघात गेलो. मी म्हटलं माझा लांबचा दौरा रामभाऊ, नाही नाही माझ्या मतदारसंघात या म्हणे, एक तासात तुम्हाला सोडतो. चला गेलो एक तास, म्हणाले बस दोन तीन गावं जायची आहेत. मला सकाळपासनं संध्याकाळपर्यंत फिरवलं, किमान पंचवीस गावांमध्ये माझे सत्कार केले आणि इतका प्रचंड भव्य अशा प्रकारचा कार्यक्रम रामभाऊंनी त्या काळामध्ये केला. अर्थात मी दोन तास त्यांना विनंती करत होतो की रामभाऊ दुसऱ्या गावांना जायचं आहे, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जायचं आहे, पण माझ्या लक्षात आलं की हे काही सोडत नाही, यांनी इतके सत्कार ठेवलेले आहेत. आणि त्यांच्या त्या काळाचा जो कार्यकर्त्यांचा उत्साह मी बघितला, आजही तो उत्साह कायम आहे. खरं म्हणजे कधी कधी रामभाऊ वाईटातनं चांगलं होतं.
तुम्ही थोड्या मतांना यावेळी विधानसभेत पराभूत झाला, पोस्टल बॅलेटमध्ये पराभूत झाला, पण कदाचित या सभागृहाच्या इतिहासामध्ये एक उत्तम सभापती म्हणून RAM SHINDE यांचं नाव जुडलं गेलं पाहिजे म्हणून नियतीने हे घडवलं असेल असा आपण याचा अर्थ लावूया. आणि म्हणून मला विश्वास आहे की उत्तम मंत्री म्हणून आपण या ठिकाणी काम कराल, उत्तम सभापती म्हणून आपण या ठिकाणी काम कराल आणि या सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना आणि त्या सदस्यांच्या माध्यमातून चौदा कोटी महाराष्ट्राच्या जनतेला आपण न्याय द्याल. त्याकरता आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.